मी स्नेहा, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि मला पडणारे जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांची मी उत्तरं माझ्या दिग्दर्शक साहेबांकडून घेणार आहे. जर ते उत्तर तुम्हाला पटले तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नाही पटले तर प्रतिक्रिया देऊ शकता. आणि चॅनलला जरा सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे. चॅनल आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार. तर डायरेक्टर साहेब, तुमच्यासाठी एक प्रश्न. मी एक आई आहे. मला असं वाटते की मी माझ्या मुलाला एक चांगलं एज्युकेशन द्यावं. त्याला कुठल्याही विषयामध्ये कमी मार्क मिळाले तर चालतील, पण माझं मत आहे की तो एक सुजन नागरिक बनावा, आपल्या देशासाठी काहीतरी सर्व करावं. ठीक आहे. तसाच एक पेशा असतो डॉक्टरी पेशा. डॉक्टरी पेशा आपण व्हाईट कॉलर समजतो, खूप मोठं जॉब आहे तो, कोणाला जीवनदान देणे आहे ना. पण आता नुकतंच दिल्लीमध्ये जे घडलं त्याच्यामुळे मी थोडीशी चिंतित आहे माझ्या मुलाच्या फ्युचरबद्दल. आणि असं जे आपल्या आजूबाजूला होत आहे हे का बरं घडत आहे? आज जो हल्ला झाला आहे तिथे, आतंकी हल्ला झाला आहे, त्या हल्ल्याला जिम्मेदार कोण आहे? कारण की चला, सुज्ञ नसता व्यक्ती तर विचार केला असता की चला बा त्याला मॅन्युप्युलेट करून हे सगळं घडवून आणलं. पण तो पेशाने डॉक्टर होता. डॉक्टर असून त्याला कळतं की जे त्यांनी केलं किंवा जो ते करणार आहे ते चूक करणार आहे हे त्याला कळायला हवं होतं असं मला वाटतं. तर तुम्ही मला सांगू शकाल का की हा जो ॲक्च्युली जो हल्ला घडून आला याला कारणीभूत कुठकुठल्या गोष्टी होत्या? ॲज अ पॅरेंट आम्ही कसं ग्रूमिंग करायला पाहिजे मुलाला आणि ॲज अ नेबर्स आपण कसं कोणावर कोणाला कोणाला कसं जज करायला पाहिजे? कारण की चूक कोणाची होती यामध्ये, ह्या हल्ल्याला जिम्मेदार कोण आहे? कारण की ते प्रोफेशनली डॉक्टर होते किंवा होता ज्यांनी हा हमला घडवून आणला. म्हणून मला हा प्रश्न पडला आहे आपल्या नवीन पिढीसाठी. तर तुम्ही याच्यावर काय तुमचं मत आहे?
या झालेल्या हमल्याबद्दल मी माझं मत हेच देऊ शकतो की जो हमला करणारा व्यक्ती होता तो प्रोफेशनली जरी डॉक्टर होता तरी त्याचा माइंडसेट जो होता ना तो कट्टरवादी धार्मिक अशा पद्धतीचा होता.
कारण कसं आहे, आतंकवाद हा कुठल्या मेंटॅलिटीशी नसून, म्हणजे मेंटल इलनेस म्हणा किंवा कुठल्या गोष्टीशी नसून, हा जो आपल्या मनात घर करून असलेला धर्मवाद किंवा कट्टरता असते आपल्या धर्माबद्दलची, यांनीच होतो. आता मोस्टली आपल्या इथे म्हणा किंवा कुठेही म्हणा, आतंकी हमल्यामध्ये बहुतेकदा मुस्लिम असतात. असं म्हणत नाही मी की ती कम्युनिटी खराब आहे, कारण एका कम्युनिटीमधले जर दोन चार लोक खराब असेल तर पुऱ्या कम्युनिटीला खराब म्हणणं हे खरंच बरोबर नाही आहे बरं. पण तरीसुद्धा त्यांचंच नाव पुढे का बरं येतं? कारण त्या धर्माच्या नावावरती कट्टरता थोड्या जास्त प्रमाणात फैलवता येते. म्हणजे आपलं बाकीचे जे रिलिजन्स आहेत, जसे हिंदू झालं, शीख झालं, ख्रिश्चॅनिटीमध्ये पण आहे अशातला काही भाग नाही, आणि हिंदूमध्ये पण आहे अशातला काही भाग नाही. पण कसं आहे की आपल्या या बाकीच्या धर्मामध्ये काय होतं की यांचे स्वतःचे असे काही शिकवण्याची अशी काही पद्धती नाही आहे. पण मुस्लिम धर्मामध्ये कसं आहे की त्यांची मदरसा त्यांना चांगलं शिक्षण देण्यासाठीच असतो, पण त्याच्यामधले पण काही जे धर्मगुरू आहेत ना, ते थोडे कट्टरवादी आहेत. त्यांचं असं कट्टरवादीपणा हा त्यांचे जे विद्यार्थी असतात ना, त्यांना असं पण करण्यासाठी भाग पाडतं. त्यांचे विद्यार्थी कट्टरता शिकून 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 अशा माइंडसेटचे होतात की मग त्यांना कुठल्याही व्यक्तीने जरी आपल्या धर्माचं महत्त्व किंवा आपल्या धर्माचा मोठेपणा दाखवून जर काहीतरी चुकीचं करायला लावलं ना, तर त्याच्यासाठी ते धजावत नाहीत किंवा मागं पाहत नाहीत आणि अशा गोष्टी घडवून आणतात. आता राहिलं तुमच्या प्रश्नाचं की मी ॲज अ पॅरेंट मी माझ्या मुलांना कशा प्रकारे घडवू शकतो, तर आपल्या मुलांना घडवताना फक्त आपल्याला एवढंच करायचं असते की कुठल्या गोष्टी वाईट आणि कुठल्या गोष्टी चांगल्या, कुठल्या गोष्टी आत्मसात करायच्या आणि कुठल्या गोष्टीला आपण सोडून द्यायचं, हे शिकवणं महत्त्वाचं आहे. संगतीनं काहीच होत नाही. आपण म्हणतो ना, संगती खराब असली तर माणूस खराब होतो. संगतीने काहीच होत नाही, कारण की आपली संगती खराब असली तर आपण खराब होण्यापेक्षा जो आपल्या संगतीत येतो त्याला आपण आपल्यासारखं बनवून चांगलं बनवू शकतो ना.
बरोबर आहे.
राहिलं या गोष्टीचं की वेल एज्युकेटेड माणसानं हा हल्ला घडवून आणला. जर त्या माणसाने हा हल्ला घडवून आणला ना, तर त्याचा त्याच्या शिक्षणाशी काहीच संबंध नव्हता, त्याच्या मानसिकतेशी संबंध होता, कारण की तो धर्माविषयी कट्टर होता आणि त्याला आपल्या धर्मासाठी आपण काहीतरी केलं हे दाखवून द्यायचं होतं.
आणि राहिलं तुमचा दुसरा प्रश्न की ॲज अ नेबर आपण काय लक्ष ठेवायला पाहिजे, तर सध्याच्या परिस्थितीमध्ये ॲज अ नेबर आपल्याला एवढंच लक्ष ठेवायला पाहिजे की आपल्या आजूबाजूला जर कुठलीही अशी गतिविधी आढळत आहेत की जी चुकीची आहे, इल्लीगल म्हणू शकतो आपण, इल्लीगल आहे ना, तर त्याची कंप्लेंट जवळच्या पोलीस स्टेशनला देणे. आणि जर आपल्याकडनं नाही होत असेल तर कमीत कमी आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये ती गोष्ट निदर्शनास आणणे, फैलवणे, जेणेकरून कमीत कमी आपण तर नाही पण कोणी दुसरा व्यक्ती ज्याच्याकडे ती कंप्लेंट पोहोचली आणि तो व्यक्ती जर पोलिसांच्या चांगल्या संपर्कात असेल तर तो ती गोष्ट त्या पोलिसांपर्यंत म्हणा किंवा त्या यंत्रणेपर्यंत म्हणा पोहोचून देईल. आणि ज्याने काय होईल की हे ज्या घटना अशा घडतात याच्यावरती आळा घालायला मदत होईल.
हां.
हां, बस माझं एवढं मत आहे. अजून याच्याबद्दल काही तुम्हाला विचारूचं असेल तर विचारू शकता.
तुमचं सांगण्याचं तात्पर्य नक्कीच समजलं आणि मी ते आत्मसात करणार पण आहे, कारण की मला असं वाटते की मुलांना नुसतं शिक्षणच महत्त्वाचं नाही, तर त्यांना एक चांगलं वळण देणे, ॲज अ पॅरेंट त्यांना सांगणे चांगलं वाईट काय आहे, त्यांना शिकवणे आणि एक चांगला माणूस घडवणे हे पहिली प्रायोरिटी पॅरेंट्सची असायला पाहिजे असं मला वाटतं. आणि तुमच्यासोबत बोलून मला खूप छान वाटलं आणि असंच आपण फ्युचरमध्ये पण चांगल्या गोष्टींवर छोटंसं संभाषण करूया, जेणेकरून आपल्याला आणि आपल्या ऑडियन्सला ह्या संभाषणाचं जर कॉन्व्हर्सेशन जर आवडलं तर नक्कीच ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सुचवतील आणि काही जर चुकलं तर ते पण तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि धन्यवाद सर, आणि धन्यवाद.
धन्यवाद.